कबड्डीत दम आणि संयम महत्त्वाचा असतो. ज्याला त्यावर नियंत्रण ठेवता आले तो कबड्डीमध्ये यशस्वी होतोच. त्यामुळे या दोन्ही गोष्टी कबड्डीप्रमाणे आयुष्यातही महत्त्वाच्या आहेत, असे प्रतिपादन खासदार सुनील तटकरे यांनी शुक्रवारी कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटनावेळी केले. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि वैकुंठ पाटील मित्रमंडळ यांच्या वतीने पेण तालुक्यातील वाशी येथे जय भवानी आणि वरसुआई संघ यांच्या सहकार्याने पुरुष आणि महिला गटाची जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेचे उद्घाटन खासदार तटकरे यांच्या हस्ते झाले. यावेळी महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे सचिव आस्वाद पाटील, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन कार्यवाह चित्रा पाटील, मिलिंद पाटील, जे जे पाटील, दयानंद भगत, शरद कदम, जीतू ठाकूर, विजय कदम, योगेश पाटील यांच्यासह क्रीडाप्रेमी उपस्थित होते. ही स्पर्धा सात ते नऊ फेब्रुवारी अशी तीन दिवस खेळली जाणार असून या स्पर्धेचे बक्षीस वितरण खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील यांच्या हस्ते होणार आहे.